नमस्कार, मी doctor Varsha Patil, Janani I V F centre, Siddhagiri hospital and research centre, Kaneri Math, Kolhapur. परमपूज्य काडसिद्धेश्वर स्वामीजींच्या प्रेरणेतून सुरू झालेलं जननी I V F centre म्हणजेच test tube baby centre Siddhagiri hospital आणि रिसर्च सेंटरमध्ये कार्यरत आहे. या वंध्यत्व विभागातर्फे एकोणवीस जानेवारीला म्हणजेच या येत्या रविवारी एक वंध्यत्व निवारण कॅम्प आम्ही आयोजित केलेला आहे. श्री काडसिद्धेश्वर अ, मठ, श्री काडसिद्धेश्वर सेवा प्रतिष्ठान, द्रोणागिरी मठ, नागरोळी, दापोली येथे एकोणवीस तारखेला म्हणजेच येत्या रविवारी सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत जननी विभाग आणि मी स्वतः तिथे ज्या दाम्पत्यांना मूल होत नाही आहे किंवा अ, काही गर्भधारणेच्या समस्या आहेत, त्याचं निवारण आणि समाधान करण्यासाठी आम्ही आमचा तिथे फ्री कन्सल्टेशन कॅम्प नियोजित केलेला आहे. तरी आपण सर्व ज्यांना अ, या ट्रीटमेंटची गरज आहे त्यांनी या सेवेचा जरूर फायदा घ्यावा ही विनंती. नमस्कार.